नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. भगवान महादेवांच्या दृष्टिकोनातून श्रीराम म्हणजे वेदांत प्रतिपाद्य परमात्मतत्व. दुसरा घाट कर्माचा. या जगात काही लोक असे आहेत की ज्यांना कर्म अत्यंत प्रिय आहे. मनुष्याने जीवनामध्ये सत्कर्म करावे, उत्तम सदाचारी जीवन ठेवावे म्हणजे झाले. काही देवदेव करायची आवश्यकता नाही. जीवनात सद्गुणांची आराधना करावी. एक गोष्ट शक्य झाली आहे की असा खरोखर कर्मयोगी सज्जन असूनही ज्या जगाच्या निर्मात्याबद्दल अस्तित्वबुद्धी ठेवत नसेल तर तो स्वतःला आस्तिक मानत नसेलही, पण त्याचे जीवन प्रामाणिक आहे. तो काही आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून चालला आहे. मनुष्याने आपल्या जीवनामध्ये सत्य, अहिंसा, अभय, सत्वशुद्धी, ज्ञानयोग, व्यवस्थिती या सगळ्या दिव्य गुणांची जोपासना करावी. आपले जीवन स्वच्छ, शुद्ध, आदर्श, निरामय असावे. असा कर्मयोगी स्वतः भक्ती करीत नसला तरी तो भक्ताची हेटाळणी करीत नाही. जगात कर्मयोगाचे अनेक आदर्श आहे, परंतु महर्षी याज्ञवल्क्यांसारखा आदर्श दुरापास्त आहे. ते एकमात्र असे आहे महर्षी आहेत की ज्यांनी संपूर्ण वेद आपल्यासमोर उभा केला आहे. त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. याज्ञवल्क्य मुनींना भारतीय तत्त्वज्ञानाचे जनक मानले जाते. त्यांचा प्रपंच देखील कसा होता? एका पत्नीशी प्रपंच करता करता आपण मेटाकुटीला येतो, पण महर्षी याज्ञवल्क्यांना दोन पत्नी आहेत, कात्यायनी आणि मैत्रेयी. त्यांचा गृहस्थाश्रम अत्यंत सफल आहे. आणि त्यांचे वैराग्य कसे होते? ज्या दिवशी जनकांनी त्यांना विचारले, महाराज संन्यास कसा असतो, तेव्हा ते म्हणाले, उद्या सकाळी दाखवेन. ते बोलले काहीच नाही, पण सकाळी त्यांनी संन्यास घेतला. जितके बोलले तितके त्यांनी करून दाखवले. तिसरा घाट भक्तीचा. काकभुशुंडी महाराज त्या ठिकाणी वक्ते आहेत आणि त्यांनी प्रभू रामचंद्रांच्या बालक स्वरूपाची रात्रंदिवस आराधना केली. त्यासाठी ते स्वतः काकयोनीत जन्मले, कारण कावळ्याच्या योनीमध्ये कटकटी काहीच नाही. चांगल्या वर्णात जन्म मिळाला की नियमांच्या खूप कटकटी मागे लागतात. भक्ताचा जन्म असा असावा की ज्यामध्ये बाहेरच्या कटकटी अजिबात नाहीत. चित्त सतत भगवंताच्या ठाई लागलेले असावे. लोकांवरती अवलंबून राहायला लागू नये. काकभुशुंडी महाराजांनी जगताची अनेकदा उत्पत्ती आणि प्रलय पाहिले, पण भक्ती हे त्यांचे बळ आहे. चौथा घाट प्रपत्तीचा. या ठिकाणी गोस्वामी तुलसीदासांसारखे संत वक्ते आहेत आणि सामान्य जनता श्रोतृ समुदायामध्ये बसली आहे. चारही घाटांवरती आनंदाने रामकथा चालू आहे. पहिल्या घाटावरती ती परब्रह्माची दिव्यकथा, दुसऱ्या घाटावरती सद्गुणाच्या पुतळ्याची कथा. म्हणून कर्माच्या घाटावरती आल्यावर आपण रामचंद्रांना ईश्वर मानलेच पाहिजे अशी सक्ती नाही. ज्यांना श्रीराम देव नाहीत असं वाटतं त्यांनासुद्धा या घाटावर रामकथेचा आनंद घेता येतो. त्यांना रामांना परमब्रह्मतत्व मानण्याची गरज नाही.
त्यांच्या दृष्टीने जीवनातील सगळ्या सद्गुणांची यादी करा. भगवान रामचंद्रांमध्ये हे सगळे सद्गुण आहेत. All moral values personified. रामांचे जीवन म्हणजे सद्गुणांची परमावधी. रामो विग्रहवान धर्म असे वसिष्ठ मुनी म्हणतात. शौर्य कसे असावे? रामचंद्रांच्या जीवनातील तो प्रसंग आपण पुढे पाहणारच आहोत. खरदूषण आणि त्रिशीर यासारखे चौदा हजारांची खडी फौज एकट्या रामांनी या सगळ्यांचा पराभव केलाय. प्रभूंचे हे अद्भुत शौर्य पाहून रावणाचा हेर अकंपन अक्षरशः लंकेला धावत सुटला. पण अशा प्रकारचे शौर्य आणि युद्धोत्साह असून सुद्धा रामांना कुणाचा द्वेष नाही. रावणाला ठार मारले, पण रावणाच्या देहाची विटंबना होऊ दिली नाही. एवढेच नव्हे, पण बिभीषण जेव्हा रावणाचा अग्निसंस्कार करण्यास तयार नव्हता तेव्हा प्रभूंनी त्याला सांगितले, मरणांतानी वैराणी निवृत्तन्न प्रयोजनम क्रियतामस्य संस्कारो ममाप्येष यथा तव. मनुष्य मरण पावला की वैर संपलं. काही विशिष्ट सिद्धांतांकरता रामचंद्र रावणाशी लढले. म्हणून प्रत्यक्ष माझा भाऊ मरण पावलाय असं समजून तू त्या रावणाचा अग्निसंस्कार पार पाड, असे प्रभू बिभीषणाला म्हणाले. ज्याच्याशी सत्याऐंशी दिवस युद्ध केले, त्याला ठार मारले, त्याच्याबद्दल अंतःकरणामध्ये द्वेषाची भावना नाही. युद्धामध्ये उत्साह आहे, पण क्रोधाचा मागमूस नाही. सामान्य माणसांना या रामाचा गुण कळणे अवघड आहे, कठीण आहे. आणि म्हणूनच भगवान श्रीराम या सगळ्या सद्गुणांचे मूर्तिमंत पुतळा आहे. म्हणून जीवनामध्ये ज्यांना केवळ सद्गुणांची आराधना करून आदर्श जीवन निर्माण करायचे असेल त्यांनी रामचंद्राची कथा ऐकावी. हा कर्माचा घाट आहे. तिसरा घाट भक्तीचा. भक्तीची एवढ्यासाठी आवश्यकता आहे की मानवी जीवनाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्यामध्ये केवळ आदर्श असून चालत नाही. कितीही मोठा आदर्श असला तरी तो मला संकटात सहाय्यकारी ठरेल असं सांगता येत नाही. महाराज हरिश्चंद्र मूर्तिमंत सत्याचे पुतळे आहेत. पण एक गडबड आहे, हरिश्चंद्र हे भूतकाळाचा विषय झाले आहेत. त्यामुळे आत्ता माझ्यावरती एखादे संकट आले तर हरिश्चंद्र माझ्या मदतीला धावून येऊ शकत नाही. एका अशा शक्तीची मनुष्याच्या अंतःकरणाला आवश्यकता वाटते जी शक्ती सर्वत्र विद्यमान आहे आणि केव्हाही माझ्या मदतीला धावून येऊ शकते. अशा प्रकारचा ईश्वर जीवाला हवाय. आपण जेव्हा रामाचा जप करतो, हनुमंतांचे चिंतन का करतो, केव्हा करतो, तेव्हा आपल्याला अंतःकरणात एक श्रद्धा आहे की भगवान राम आणि हनुमान त्या काळी होते आणि आजही आहेत. ते सर्व काळ सर्वत्र माझ्याबरोबर आहेत आणि त्यामुळे आपल्या मनात एक सुरक्षितपणाची भावना असते. आपण विमानाने प्रवास करीत आहोत. समजा विमानाने आकाशात उड्डाण घेतले आणि जर भयंकर संकट आले तर मला मदत कोण करणार? त्याही ठिकाणी मला मदत करणारी एखादी शक्ती उपलब्ध हवी. मनुष्याच्या अंतःकरणाची ही एक भूक आहे. ज्याची अशी मानसिकता आहे त्याने भक्तीच्या घाटावर बसून ही रामकथा ऐकावी. त्याला भगवान श्रीराम तृप्त करतील.
तो ज्या संकटात सापडला असेल त्याला त्या संकटातून बाहेर काढतील, सोडवतील. आपदामपहर्तारं धातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. मी माझ्या जीवनात एखादे सत्कर्म करतो, त्याचे फळ मला मिळावे असंही वाटते. ते फळ मला कोण देणार? भूतकाळातील एखादा आदर्श पुरुष मला ते फळ देऊ शकत नाही. भगवंत आपल्या सत्कर्मांची नोंद ठेवून योग्य वेळी आपल्याला ते फळ निश्चित देतील. किंबहुना भगवंतच आपल्याला व्याजासकट देईल. म्हणून गीतेमध्ये म्हटलंच आहे, भगवान म्हणतात, तत्र तं बुद्धिसंयोगं लभते पौर्वदेहिकं यतते च ततो भूयः संसिद्धौ कुरु नंदन. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते ह्यवशोऽपि स. जिज्ञासुरपि योगस्य शब्दब्रह्मातीत वर्तते. पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते. नहि कल्याणकृत् कश्चित् दुर्गतिं तात गच्छति. भगवान म्हणतात, अर्जुना, ज्याने कुठलेही चांगले कर्म केले असेल त्याचे त्या कर्माचे फळ मी सांभाळून ठेवतो. या जन्मात किंवा पुढच्या जन्मात त्याची काळजी घेतो. कुठल्या ना कुठल्या जन्मात त्याला आवश्यकता असेल तेव्हा त्याला ते सगळं परत करतो. यासाठी ईश्वर हवा आणि मी त्याची भक्ती केली पाहिजे. तिसरा घाट अशा भक्तांकरता आहे. म्हणून भगवंत गीतेत म्हणतात, यत् करोषि यत् अश्नासि यज्जुहोसि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम. भगवान म्हणतात, तुम्ही अत्यंत उत्तम रीतीने सत्कर्म करा, मला अर्पण करा. कोणत्या तरी जन्मात ती कर्मे व्याजासकट मी परत करीन. भगवंत ही बँक आहे, म्हणून प्रत्येकाला या भक्तीच्या घाटाची आवश्यकता आहे. मानवी जीवनामध्ये याच्याही पलीकडे एक आवश्यकता आहे. समजा माझ्या जीवनात काही चुका घडून गेल्या, मला जीवनात फार चांगली कर्मे करता आली नाही, उलट माझ्या हातून अनेक दुष्कर्मे घडली, पण आता मला पश्चात्ताप होतोय. मग मला पदरात कोण घेणार? मला माझ्या पापांची क्षमा कोण करणार की नाही? खरी गोष्ट सांगू का? मी केलेल्या कर्मांची जशीच्या तशी फळे देणारा ईश्वर आपल्याला फार उपयोगी नाही. तो काही कामापुरता उपयोगी नाही. मन मला माझ्या चुकांची क्षमा करणारा प्रभूही मला हवाय. सर्व काळ न्यायाधीशाच्या भूमिकेतला परमात्मा उपयोगी नसतो. कधी कधी आपल्याला अशा देवाची आवश्यकता असते ज्याने आपल्या मातेची अथवा पित्याची भूमिका करावी. आई वडील प्रत्येक वेळी शिक्षा करीत नाहीत, अधूनमधून शिक्षा करतील, पण आपल्या डोळ्यातले अश्रू आले की आपण म्हणालो, बाबा मी पुन्हा अशी चूक करणार नाही, तर वडील आपल्याला क्षमा करतात. तिसऱ्या घाटावरील भक्ती करण्यासाठी सुद्धा योग्यता लागते.
पण ज्यांच्या अंतःकरणात अशा प्रकारचा पश्चात्ताप होतो, जो देवाला अत्यंत व्याकुळ होऊन म्हणतो की देवा, माझ्याकडे विद्या नाही, बाहुबल नाही, सत्कर्म नाही, पण तू माझा उद्धार कर. या ठिकाणी भगवंताची भूमिका पतित पावनाची भूमिका आहे. देव केवळ पुण्यात्म्यांचाच नाही किंवा सत्कर्म करणाऱ्यांचा आणि ज्ञानी लोकांचा नाही, ज्याला आपल्या पापांचा पश्चात्ताप झाला आणि ज्याने भगवंताला असे पाप पुन्हा न करण्याचे अभिवचन दिले त्याला भगवंत म्हणतात, सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. अपि चेत् सुदुराचारो भजते माम अनन्यभाक्, साधुरेव समन्तव्यः सम्यक् व्यवसितो हि सः. अशा भक्ताला भगवंत अभय देतात. आश्चर्याची गोष्ट ही आहे की जगात पवित्रात पवित्र बनणारी ही रामकथा ज्याच्या लेखणीतून सिद्ध झाली ते महर्षी वाल्मिकी स्वतः एक पश्चात्तापदग्ध व्यक्तिमत्व आहे. देवर्षी नारदांच्या स्पर्शाने त्यांचा भाग्योदय झाला. अशा प्रकारची क्रांती गोस्वामी तुलसीदासांच्याही जीवनात घडली. आपल्या पत्नीमध्ये हा विद्वान पंडित अने अतिरिक्त आसक्त होता, पण एकदा पत्नीने त्यांची कानुघडणी केली तेव्हा सासूरवाडीच्या घरातून वैराग्य संपन्न होऊन घोर तप करून तो एक महात्मा झाला. त्याच्या वाणीने आणि लेखणीने अवघा समाज रामकथेत तल्लीन झाला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.